Welcome to all. लॅपटॉपची स्क्रीन दिसते का पहा.
हो सर, लोड व्हायले.
Yes yes. Okay, तर तुम्हाला मी एक फाईल दाखवतोय. त्या फाईलमध्ये
Sir, switch to screen share नाव आलं सर.
थोडं
स्क्रीन शेअरच होईना गेली सर तुमची.
होते होते, दिसायली मला, दिसायली मला, माझ्या मोबाईलवर दिसत आहे.
झाली सर.
झाली सर स्क्रीन शेअर, आम्हाला दिसत आहे.
येस, म्हणून म्हणलं.
मला दिसना गेली.
माझ्या दोन नंबर आहेत माझ्याकडचे, दुसऱ्या नंबरवर बेटा, त्याला पिन कर. माझ्या चेहऱ्यावर हा संतोष केंद्रे नाव.
सर.
हा, येस, ओके, कारण दोन आहेत ना माझ्याकडे. ओके, त्याला पिन कर. तुम्हाला जे दिसतंय त्याला थोडस तुम्ही झूम करा, जे तुम्हाला दिसत आहे ते. एक मिनिट हा, आणखी एक इथं दुसरे. हा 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 तक्ता जो आहे थोडस वहीवर लिहून घ्या. लागलीच वही पेन घ्या. 4 चौक 16 डब्बे आहेत.
सर, गेली सर.
सॉरी. हा हा?
होईनाच गेली सर.
करण दिसते? महेश?
हो सर.
ओके.
दिसते सर स्क्रीन.
हा, तुझ्याकडे रेंज कमी असेल, थोडासा प्रॉब्लेम होऊ शकतो बेटा.
आता दिसाली सर रेंज.
हा, रेंजमुळे होऊ शकतं. त्याच्यामुळे आरामात बघ. इतरांपेक्षा थोडं तुला उशिरा पण ऐकू येईल आणि इतरांपेक्षा थोडासा नंतर थोडा आवाज तुला थोडा उशिरा आवाज येऊ शकतो. हा.
रेंज फुल आहे sir, range फुल.
ओके ओके, ठीक. वही पेन घ्या.
स्क्रीन पण सर, तुमचा आवाज पण येत असा.
आता तुझं बोलणं कमी कर, जे समोर दिसतंय ते लिहून घे फक्त. ओके, काय आहे ते नंतर सांगतो, कारण आपल्याला धडा आहे, आपण शिकलाय सुद्धा, अंकाऐवजी अक्षरे.
तो या ठिकाणी त्या सूत्राचा तुम्हाला उपयोग करता येईल. फक्त लिहून घ्या, काय आहे ते नंतर सांगतो. तुम्हाला 2 मिनिट मी वेळ देतो, मी 2 मिनिटांमध्ये लिहून घ्या. 8:30ला मीटिंग संपणार म्हणजे संपणार. हा, हार्डली 8:35 पर्यंत. 8ला सुरू केलेली आपण 8:40च्या आत संपते. ओके, लिहून झालं असेल. सूत्र मात्र व्यवस्थित पहा. आता काय आहे ते समजून सांगतो, अगोदर लक्ष द्या. लॅपटॉपच्या स्क्रीनवर तुम्हाला काय काय दिसतंय? DD MM CC YY. मी काय केलेलं आहे, DD ला नाव दिलेलं आहे ए, MM च्या ठिकाणी नाव दिलेलं आहे बी, CC चं नाव दिलेलं आहे मी सी आणि YY चं नाव दिलेलं आहे मी डी. म्हणजे वारंवार DD MM CC YY मला लिहायचं नाही, त्याऐवजी मला लिहायचं A B C D. Okay Mahesh, आवाज पोहोचतो व्यवस्थित?
हो सर, पोहोचतोय.
ओके. आता ए याचा अर्थ DD, बी याचा अर्थ MM. आता DD MM काय आहे? ही आहे तुमची माझी सगळ्यांची जन्मतारीख. DD म्हणजे दिवस, MM म्हणजे महिना, CC म्हणजे सेंचुरी आणि YY म्हणजे कितव. म्हणजे जसं की समजा आता 2020 आहे, म्हणजे 2020, म्हणजे CC मध्ये 20 लिहायचे आणि YY मध्ये 20 लिहायचे. 1974 असेल तर 1900 हे CC मध्ये टाकायचे, म्हणजे 19, आणि 74 YY मध्ये टाकायचे. बस संपलं. एवढं केल्याच्या नंतर काय खेळ होतो तो या सूत्रावर आधारित आहे. आणि हे सूत्र दिलेलं आहे श्रीनिवास रामानुजन यांनी, ज्यांनी वयाचे फक्त 32 वर्ष जगले, इतर विषयात फेल झाले, वयाच्या 10व्या वर्षी तिसरी चौथीला असताना 10वीची परीक्षा पास झाले.
इथे असताना त्यांना दुसऱ्या हायस्कूलच्या परीक्षेमध्ये म्हणजे 12वीच्या परीक्षेमध्ये किंवा हायर लेवलला फक्त गणितात पास झाले, बाकी सगळ्या विषयात नापास झाले, म्हणून त्यांची स्कॉलरशिप बंद झाली आणि त्यामुळे शिक्षण बंद झालं, शिष्यवृत्ती बंद झाली. पण त्यांचं संशोधन बंद झालं नव्हतं, त्यांचं संशोधन सतत चालू होतं. आणि त्यांच्या संशोधनाची गोष्ट एका इंग्रज अधिकाऱ्याला कळाली. त्या इंग्रज अधिकाऱ्याने त्यांच्या म्हणजे ब्रिटनच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना ती कळवली आणि लागलीच त्यांना ब्रिटनला बोलावणं आलं. जसं आपल्या डिसले सरांचा प्रयोग कितीतरी वर्षापासून, 5 वर्षापूर्वीचा त्यांच्या आणि 6 वर्षापूर्वीच्या त्यांच्या आमच्या फोटो आहे. 6 वर्षापूर्वी त्यांनी आम्हाला तो प्रयोग करून दाखवला होता, तेव्हापासून चालू आहे. मागच्या 2 वर्षापासून दीक्षा ऍप चालू आहे, पण आपण वापर कमी आहे. परंतु ती ओळख कोणाला पटली? पाश्चात्य राष्ट्रांना पटली आणि अमेरिकेने 7 कोटीचा पुरस्कार दिला. कदाचित असं होऊ नये की बाबा तुमच्याकडे खूप आहे आणि तुम्ही अमेरिकेलाच या. एक आणखी एक जो रेषा मारतोय त्याने रेषा बंद करायच्या, मिटून टाकायच्या. त्या स्क्रीनवर रेष मारलेली ज्यांनी मारले ते लवकर मिटवा. मला रेकॉर्डिंग मध्ये पाहायला मिळते, पुन्हा कधीच जॉईन करून घेतलं जाणार नाही. ज्यांनी मारलेली आहे त्यांनी ती रेषा मिटून टाका. ओके, तुम्हाला रेषा मारण्यासाठी स्क्रीन मी दिलेली नाही, ती स्क्रीन शेअर केलेली आहे. एक महत्वाचं रामानुजन यांनी दिलेलं सूत्र आणि त्या सूत्राचं काय काम आहे की एक जर तुम्ही सूत्र शिकलात, लक्षात घेतलं. आणखी एक निळा निळा ठिपका आहे पाहत येता, कोणीतरी ठेवलेला दिसतोय, कारण स्क्रीनला जायची गरज नाही आपल्याला. स्क्रीनला फक्त तुम्हाला पाहायचंय काय दिलंय. पुन्हा एकदा सांगतो, नवीन विद्यार्थी काही जॉईन झाले असतील. डीडी म्हणजे दिवस, म्हणजेच त्याचं नाव मी दिलेलं आहे ए. हे त्यांनी दिलेलं नाही, एबीसीडी त्यांनी दिलेली नाही, हे तुम्हाला कळण्यासाठी मी दिलेली आहे. एम एम म्हणजेच महिने, महिन्याचं नाव दिलं आहे मी बी. सी सी शतक, आपलं इसवी सन जे आहे इसवी सनामधले पहिले 2 अंक म्हणून त्याला नाव दिलेलं आहे सी. आणि इसवी सनातले 4 अंकी इसवी सनातले शेवटचे 2 अंक त्याला नाव दिलेलं आहे वाय वाय, म्हणजे त्याला नाव दिलं मी डी. आता सूत्र फक्त लक्षात घ्या, जिथं जिथं तुम्हाला आता संख्या लिहायच्यात ते फक्त एबीसीडीच्या संख्या लिहायच्या. ए म्हणजे काय, बी म्हणजे काय, सी म्हणजे काय आणि डी म्हणजे काय, एवढाच बदल करायचा आहे. ते तुम्हाला पुढच्या स्क्रीनवर दिसेल. तर पहिल्यांदा आपण एकदा हे वाचून घेऊयात. तुम्हाला माऊस दिसतंय या ठिकाणी, कर्सर जे आहे माझ्याकडून सरकतंय. D+1 म्हणजे इथं काय करायचंय, डी, डी म्हणजे हा पिवळा रंग, इथं जी संख्या येईल डी च्या ठिकाणी या संख्येमध्ये एक मिसळायचा, इथं लिहायचा. प्रत्येक संख्या 3 वेळेस आहे. बारकाईने पहा, डी इथे आहे पहिल्या लाईनीत, दुसऱ्या लाईन 3 नंबरवर आहे, तिसऱ्या लाईनीत 2 नंबरवर आहे. एक अंक घेतला की 3 प्रक्रिया करायच्या, 3 लाईन मध्ये काम करायचं. D+1, नंतर करायचे D+2 आणि नंतर करायचे D-1. संपलं काम. नंतर आपण जाऊयात सीच्या डब्याकडे. म्हणजे समजा 2020 असेल किंवा 1974 असेल तर इथं सी ची किंमत असेल 19 आणि वाय ची किंमत असेल 74. ते कसं घ्यायचं पुन्हा सांगतो, एक उदाहरण लागलीच तयार आहे माझ्याकडे. म्हणूनच तर आज श्रीनिवास रामानुजनांचा जन्मदिन, गणिती नॅशनल मॅथमॅटिक्स डे, आणि तो जर बिना गणिताचा जर आपण जाऊ दिला, आता जस्ट मीटिंग चालू आहे, मी मीटिंग मधून बाहेर पडलोय, नांदेड जिल्ह्याची मीटिंग चालू आहे, एक मीटिंग संपली 40 मिनिटाची, लागलीच लिंक सुरू झाली, दुसरी मीटिंग चालू आहे. पण मी तुम्हाला अगोदर 6चा टाइम 5:30चा दिला, नंतर 6:30चा झाला आणि पुन्हा 8चा टाइम बदलत गेलो आणि ते मला योग्य वाटलं नाही. एक वेळ अधिकाऱ्यांचं समजा त्या ठिकाणी काय साहेबांनी सांगितलं, इतरांना मला विचारून घेता येईल, सरांनी काय सांगितलं, त्याच्या सूचना काय होत्या, साहेबांनी काय सूचना दिल्या, ते मी त्यांच्याकडून समजून घेईल. परंतु हा मला 8चा वेळ तुमचा जाऊ द्यायचा नव्हता, म्हणून मुद्दा. मग इथं सी ची किंमत 3 वेळा, C -1, C -2, C +1, 3 वेळा चाललं. डी सुद्धा तसंच आहे, बी सुद्धा तसंच आहे, B -3, B -2, B -1 आणि A A A +3, A +2, A +1. एवढा तक्ता आपल्याला समजून घ्यायचा आहे. आणि आता काम काय करायचंय पहा. आता मी केलेलं काम तुम्ही नाही केलं तरी चालतंय, इथं तुमचं तुम्ही काम करायचंय या सीटवर. मी काय केले ते सांगतो अगोदर. फक्त तुमच्याकडे दुसरा तक्ता तयार ठेवायचा किंवा त्या तक्त्याखाली तुमचं काम सुरू करायचं. इथं मी माझी जन्मतारीख आहे 1/6/1974. मी काय केलेलं आहे, डीडी मध्ये 1 लिहिलं, MM मध्ये 6 लिहिले, सीसी मध्ये 19 लिहिले, YY मध्ये 74 लिहिले. आता महेश, तुझी जन्मतारीख काय आहे?
8, 9, 10.
म्हणजे इथं तू 8 लिहिणार, इथं 9 लिहिणार, इथं 20 लिहिणार, इथं 10 लिहिणार. 8 9 2010, बरोबर आहे?
हो.
आलं लक्षात? बस.
हो.
एवढं एक जमलं, बाकी जमतं. पिवळा डब्बा काय म्हणतो? पिवळा डब्बा म्हणजे हा डी होता ABCD मधला. आता सूत्र समोर ठेवा, डी मायनस डी +1. तो काय म्हणतो डब्बा? तुम्ही लिहून घेतला असेल D +1, बरोबर आहे? म्हणजे 74 मध्ये 1 मिसळले. दुसऱ्या वेळेस काय म्हणतो? D +2. फक्त पिवळा डब्बा बघूयात आपण. D +2 म्हणजे या 74 मध्ये 2 मिसळले. इथं D -1 तिसऱ्या वेळेस म्हणजे डी मधून म्हणजेच या 74 मधून 1 वजा केला. संपलं काम डीचं. तशाच पद्धतीनं बाकीचं काम केलेलं आहे. इथं सी, सी मध्ये काय होतं? इथं सी मायनस 1, बरोबर आहे? तुम्ही लिहून घेतलं असेल, सूत्र लिहून घेतलेले सांगत राहा चला मला.
हो सर.
सी मायनस 1 घेतलं, हा ते मला बोलत राहिलं.
सर.
हा, मग सी मायनस 1 म्हणजे 19 मधून 1 गेला 18. दुसऱ्या लाईनीमध्ये सी मायनस 2 होतं, 19 मधून 2
हो.
हो सर.
गेले झाले. तिसऱ्या लाईनीत होतं सी प्लस 1, 19 1, बरोबर आहे?
सी प्लस 1.
चला आपण आता जाऊया तिसऱ्या घरामध्ये, 3 नंबरच्या घरामध्ये जाऊयात.
हो.
3 नंबरचं घर कोणाचं आहे?
बी.
बी चं घर आहे. इथं होतं बी मायनस 3, बी मधून 3 गेले म्हणजे 6, 6 मधून 3 गेले 3 शिल्लक राहिले.
बी.
इथं होतं 6 मधून 2 गेले बी मायनस 2 राहिले 4.
2.
आणि इथं होतं बी मायनस 1, 6 मधून 5, 6 मधून 1 गेले राहिले 5.
बी मायनस
अगोदरचा तक्ता समोर ठेवल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही, म्हणून मी अगोदर सांगितलं होतं की तो तक्ता लिहून घ्या. आता राहिला 4 नंबर. 4 म्हणजे आपला 1 हा आहे ए, ए प्लस 3, बरोबर आहे का? बघा काय सूत्र दिलंय,
हो सर.
हो सर.
ए प्लस 3 म्हणजे आपलं पाप संख्येऐवजी अक्षर धडा फुकट मध्ये व्हायलाय, पदावली धडा फुकट व्हायला आपला. ए प्लस 3 म्हणजेच ए मध्ये 3 मिसळले, ए ची किंमत काय होती? ए ची किंमत 1 होती, त्याच्यात 3 मिसळले झाले 4. नंतर निळा रंग इथं ए प्लस 2, ए ची किंमत 1 होती, 2 मिसळले झाले 3. इथं ए प्लस 1, ए ची किंमत 1 होती, 1 मिसळला झाले 2. तुम्ही म्हणसाल सर हे तर झालं, आता काय? आता मजा इथं आहे. जेव्हा तुम्ही या आडव्यांची बेरीज कराल, किती आलं उत्तर?
100.
आता या आडव्यांची बेरीज करू, उत्तर किती आलं पहा.
100.
एक मिनिट हा, इथं एक आलाय, जॉईन करू. किती आलं उत्तर? तिसऱ्या लाईनीचे मी उत्तर करतो. तिसरी लाईन पहा,
100. 100.
100च आलं.
चौथ्या लाईनीची बेरीज करून पहा तोंडी.
75 अधिक 22 25 बरोबर 100.
100 आलं.
100.
आलं सर.
आता उभी करून पहा. आता उभी करून पहा. उभी बेरीज करा.
सर 100.
75 आणि 1 76 आणि
75 अधिक 25 बरोबर 100.
100 आले.
नऊ. हो सर, 100.
एक मिनिट एक मिनिट हा, एक मिनिट, एक मिनिट हा. मी याला थोडं सेंटर मध्ये घेतो तुम्हाला कळण्यासाठी व्यवस्थित. ओके, MM ची बेरीज करून पाहू.
हे 9.
100.
100.
हो.
19 आणि 3 22, 22 आणि 2 24 आणि 76
100 आलं सर.
100.
100. 74 आणि 4 78 आणि पुढे या सगळ्यांची बेरीज करून पहा, उत्तर
100.
100.
100.
83.
एवढंच नाही बरं, एवढंच नाही, आणखी आहे. आता एका चौरसाची बेरीज करू, चार चार तुकडे घेऊ. 1 6 75 18 हा भाग मी घेतलेला आहे. करा बेरीज. 1 आणि 6 7, 7 आणि 18 25, 25 आणि 75 किती होतात?
100.
100.
100.
थोडं मोठं लिहितोय मी म्हणजे लक्षात थोडंसं मोठं घेतोय मी. एक मिनिट, जस्ट वेट. हा, आता या चौरसाची बेरीज करू. 19 अधिक 74 अधिक 4 अधिक 3. 19 आणि 3 22, 22 आणि 4 26, 26 आणि 74
100.
100. इथं लिहितो मी आता, किंवा इथं लिहितो किंवा कुठे लिहू, किंवा लक्षात आलं तुमच्या ते 100. ठीक आहे. आता खालचा चौरस घेतोय मी. 76 अधिक 2 78 अधिक 5 83 आणि हे 17, 83 आणि 7 90, 90 आणि 10
100.
100. आता इकडचं चौरस घेतोय, इकडचं एक राहिलेलं चौरस पहा.
बेरीज
4 3 7, 7 आणि 73 80, 80 आणि 20
100.
100.
झाले.
हा पहा, म्हणजे हा चौकोन म्हणजे चार चार संख्या घेतल्या तरी 100 आलं, उभ्या संख्या घेतल्या 4 तरी 100 आलं, आडव्या संख्या घेतल्या तरी 4 100च आलं. आता तिरप्या घेऊन पाहूयात. 1 18 76 आणि 5 करा. 76 आणि 5 81, 81 आणि 1 82, 82 आणि इथले 8 90, 90 आणि 10
100.
100.
100.
पुन्हा तिरप, आता इकडून तिरप जाऊ आता. 74,
74 आणि 3
77,
77 अधिक 3 बरोबर 80 आणि 20 100.
100.
74 अधिक 3 77, 77 आणि 3 80 आणि 80 आणि 20 100.
100.
याला म्हणतात श्रीनिवास रामानुजन यांनी मांडलेला स्क्वेअर. हा आहे स्क्वेअर. आता तुम्ही काय करायचं, एक काम करूयात, मीटिंग समजा आपली 8 मिनिट आहे आणखी, त्याच्यामुळे जर संपलीच तर तो प्रयोग तुम्ही पुन्हा करा. आता मी फक्त काय करतोय, नुसतं मी तर संख्या बदलतोय. आता आपण करणनं सांगितलेली, करण तुझी जन्मतारीख सांग, किंवा महेश चल सांग.
8, 9, 10 तर महेशची जन्मतारीख.
का सर?
किती?
डी डी जागी 8.
8, 9, 10.
सर
8 9 10 सर.
8 9
10.
10.
बर, म्हणजे इथं 8, इथं 9 आणि इकडे 20 आणि इथे 10.
20 10.
त्याची बेरीज इथे 47. आता आपल्याला करावयाच्या क्रिया, इथं आपल्याला काय होतं सूत्र?
हो सर. D plus 1.
D plus 1, म्हणजे इथं 10 आहे, 10 अधिक 1 काय येणार इथं?
11.
11.
D plus 2 होतं इथं, बरोबर आहे? फक्त पिवळे पिवळे बॉक्स कंप्लीट करा.
फक्त माहिती तेवढं त्याच्याकडे बघायचं नाही.
हो सर. डी
डी प्लस 2 म्हणजे 10 आणि 2 12.
2.
इथं पिवळा बॉक्स डी मायनस 1 म्हणजे 10तून 1 गेला 9.
10.
9.
आता आपण बी चा रंग इथं घेऊया, कलर. इथं काय होतं बरं सूत्र आपलं?
18.
C minus
meeting जर कटली, एक काम करा, मीटिंग जर संपली,
C minus 1.
-1.
ओके, मीटिंग संपली, एक लक्षात घ्या, आपली कंटिन्यूची मीटिंग नाही, 40 मिनिटाची आहे. जर रेग्युलर राहील म्हणजे कंटिन्यू राहील तर चांगलीच गोष्ट आहे, आणि जर मध्ये संपले तर 10 मिनिटासाठी, 10-15 मिनिटासाठी आपण पुन्हा जॉईन होऊयात, कारण हे लवकर संपणार नाही. हे आपल्या एका म्हणजे विद्यार्थ्याचं, एका विद्यार्थ्याची माहिती आपण पूर्ण करूयात. म्हणजे तुम्हाला सूत्र आपोआप पाठ होईल. चला, इथं काय होतं बरं? हिरवा रंग काय होतो?
C minus 1. Sir C minus 1 होतं.
C.
-1.
हा, म्हणजे 20, 20 मधून 1 गेला,
19.
19.
19.
हा, पुढचा हिरवा डबा काय सांगतो?
करण, आवाज येत नाही तुझा.
C minus two.
करण, आवाज येत नाहीये.
C minus two.
Rohini किंवा आता जे बोलतो सी मायनस टू म्हणजे 20 मधून 2 गेले, कारण हा आपला सी आहे.
Minus two.
मायनस टू, मग 20 मधून 2 गेले 18. आणि तिसरा सी काय म्हणतोय आपला?
18. C minus one.
C plus one.
6 1.
आणि C plus one sir.
Plus
Minus one.
Sir one.
Okay, काय येणार ते?
19. 19.
19.
19.
चला, आपलं डी च काम झालं, आपलं सी च काम झालं, आता आपलं काम आहे बी च. कारण आता मला वाटतं मॅडम सुद्धा जॉईन झालेले आहेत. मॅडम, स्वागत आहे आपलं. मुलांना पहिल्यांदा हा तक्ता दिलेला आहे, हे सूत्र दिलेलं आहे, म्हणून मुलं सांगत आहेत की कोणत्या डब्यामध्ये काय आहे. आणि आता म्हणजे एक उदाहरण सोडवणं झालेलं आहे आमचं, दुसऱ्या उदाहरणाकडे चाललोय आम्ही. तर हे या ठिकाणी आता इथं काय होतं बरं आपल्याला सूत्र?
इथं
B minus
B
minus 3.
B
B minus
B minus
three.
3.
3 म्हणजे 9.
3.
9 मधून 3 गेले.
9 मधून 3 गेले.
9.
6 राहिले.
6. चला, इथं काय होतं बरं?
कसं करतात?
B minus
Sir B minus two.
किती येईल मग?
B minus two sir.
B minus two.
किती येईल?
7 7 7.
7.
9 वजा 2 बरोबर 7.
7. Very good.
कसं येते?
येस. चला, आणि शेवटी मला सांगा काय सूत्र होतं?
बी मायनस 1 8 उत्तर येईल.
शेवटच्या
सर उत्तर 8 येते.
8 उत्तर.
मायनस 1 8.
9 वजा 1.
Yes, very good, very good. आता आपण जाणार आहोत आपण ए च्या डब्यामध्ये. ए, बी, सी, डी. आता ए होता 8. मग ए चं उत्तर आपल्याला इथं लिहायचंय. इथं काय होतं बरं मग उत्तर ए चं?
A plus 3. Sir A plus 3.
A plus 3. मग काय येईल?
7 7.
म्हणजेच काय येईल मग?
7.
7.
ए प्लस 3.
7 येईल 7.
ए किती आहे आपल्याकडे? अरे ए किती आहे?
8. 11.
8. हा, याचा विचार, हे तर माझं आहे.
Sir 11.
हा, हे तर संख्या माझी आहे अगोदरची, तिचा विचार करू नका. 11. विचार आपला ए म्हणजे 8चा विचार करा, बरोबर आहे?
इथं ए A plus 2.
आता इथं काय होतं?
A plus 2.
Plus 2 10.
हा, म्हणजे
Sir 10.
10.
8 आणि 2 10.
10.
पुढच्या निळ्यामध्ये काय होतं?
A plus 1.
प्लस 1 9.
Sir उत्तर 9 येते.
ए प्लस
9.
ए प्लस उत्तर 9.
9. आता गंमत बघा, कुठंतरी एक काहीतरी सूत्र तुम्ही चुकीचं सांगलं असं मला वाटतं.
8 11 7 19.
एक मिनिट हा, इथले चित्र पहा फक्त. इथं काय आहे बरं? पिवळ्या डब्यामध्ये काय होतं?
सर, पिवळ्या डब्यामध्ये D plus one.
D plus one, D plus one. एक
D plus one sir, D plus
B plus one.
एक minute. B नव्हतं रे बाबा.
Sir, D plus one.
पहिल्या डब्यात
D D.
नंतर होतं बी मायनस टू म्हणजेच बी.
मायनस टू. हो सर.
हा, 9 मधून 2 गेले 7.
7.
आणि इथं सी प्लस 1 होतं.
C
पहा, तुम्ही मला सी Minus 1 सांगितलंय, सी मायनस 1 सांगितलं मला.
C plus one.
सी आपला
हो.
रोहित होत.
20 आहे, आहे का?
हो सर.
19 आणि इथं 20 होता आपला,
21.
21.
21 येणार आहे इथं, कारण उत्तर तिथं चुकीचं दाखवत होतं ना मला.
हो सर.
आता बघा 47 तरी आले का बघा.
हो सर, आहे. अरे हो सर, आहे.
आता इथं आपण चौरस बघूया.
हो.
आता बघा, आता काय करायचंय? 8, 8 आणि 9 17, 8 17 11 19 यांची बेरीज करून पहा. माझ्याकडे तर खाली sum is equal to 47 आलेला आहे, तुम्ही मोबाईलच्या कोपऱ्यामध्ये बघू शकता. 11 9 20, 20 आणि 20 40, एक वाढवू इथं, इथला एक कमी करू, झाले 47. 20 आणि 10 30, 30 आणि 10 40 दुसऱ्या स्क्वेअर मध्ये, आणि 7 47.
बराबर.
तिरप करून पाहूयात. 8 19 12 8, 12 आणि 8 20, 20 आणि 20 40 आणि हे 7 47. याला म्हणतात श्री रामानुजन, श्रीनिवास रामानुजन यांचा स्क्वेअर असा हा. तर आज प्रत्येक विद्यार्थी ABCD लिहून घ्या, हे सूत्र लिहून घ्या आणि आपोआप आपला एक गणिताचा अभ्यास होणार आहे. आता मीटिंग संपली तरी जॉईन होऊ नका, काही आवश्यकता नाही, कारण मला वाटलं गणित संपते की नाही, संपलं.
सर
फक्त सूत्र लिहिलं नसेल हा व्हिडिओ तुम्हाला मिळेल, स्क्रीनशॉट घ्या.
सर सर याचं सर याचं पीडी सर याची PDF टाका ना ग्रुपला, याचं एवढंच.
हा हा, एक लक्षात घ्या, आता PDF पटकन याचा स्क्रीनशॉट घ्या,
घेतली बाबा.
एक स्क्रीनशॉट घ्या. जर लिहिणं झालं नसेल तर ए म्हणजे काय, कुणाची जन्मतारीख घ्या, आईची जन्मतारीख घ्या, बाबाची जन्मतारीख घ्या, तुमची जन्मतारीख घ्या, भावाची जन्मतारीख घ्या. फक्त मांडायचे कसं, समजा जसं की आणखी एखाद्याची जन्मतारीख सांगा मला पटकन, म्हणजे तेवढं होऊन जाईल.
सर 12 10 10.
28 सेकंद आहेत आपल्याकडे.
25/2/2010.
सर
टाइम वाढवू नका.
12 10 10.
22/4/2010, 22/4,
25 25/2 2000.
तेवढ्याच्या म्हणल्यानंतर
22/4.
बंद करू का?
22 4.
हा.
सर, मध्ये सांगू?
22. हा, पहा, पहिल्या डब्यामध्ये घेणार.
22 4.
एक मिनिट हा. पहिल्या डब्यामध्ये घ्यायचं 22, दुसऱ्या डब्यामध्ये घ्यायचं 4
12. 10 10.
पुढे 4.
आणि दुसऱ्या
2000.
घ्यायचं 20 आणि शेवटच्या डब्यात घ्यायचं 10. हजार नाही घ्यायचं. दिसते मला? अशी जन्मतारीख 4 डब्यात मांडा, 3 डब्यात सूत्र मांडा. ए ची किंमत काय? ए ची किंमत 22, बी ची किंमत काय? बी ची किंमत 4, सी ची किंमत किती? 20 आणि डी ची किंमत किती? 10. आणि बघा तुमची बेरीज किती येते. उभी पहा, आडवी पहा, तिरपी पहा, निळा, हिरवा.